कि परिवारवाद की राजनीति ने देश का कितना नुकसान किया है. परिवारवाद की राजनीति के प्रभाव को उतना ही कम करेंगे.
घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं. गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाहीत.
जर तुमचा सख्खा भाऊ तुमच्या विरोधामध्ये न्यायालयात केस दाखल करतो, उद्धवजी तुम्ही कुटुंब प्रमुख किंवा घरंदाज कसे? नरेंद्र मोदीजींसमोर बोलायला ती पातळी अजून उद्धवजींची आलेली नाही. आणि स्वतःला घरंदाज जर म्हणणार असेल, कुटुंब प्रमुख जर उद्धवजी म्हणणार असेल, तर त्यांचा मला खडा सवाल आहे, उद्धवजी तुम्ही कुटुंब प्रमुख किंवा घरंदाज कसे? जर तुमचा सख्खा भाऊ तुमच्या विरोधामध्ये न्यायालयात केस दाखल करतो, तुम्ही कुटुंब प्रमुख आणि घरंदाज कसे? जर तुम्ही तुमच्या सख्ख्या वहिनीला घरातून स्थान न देता बाहेर काढता, उद्धवजी तुम्ही घरंदाज किंवा कुटुंब प्रमुख कसे? जर तुमचा चुलत भाऊ तुम्हाला घरात किंवा परिवारात चालत नाही, उद्धवजी तुम्ही घरंदाज आणि कुटुंब प्रमुख कसे? जर वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी न्यायालयात तुम्हाला जावं लागतं आणि त्यामुळे घरंदाजपणा आणि कुटुंब प्रमुखपणा आम्हाला शहाणपणा शिकवू नका. मोदीजींचं कुटुंब आणि मोदीजींचं घर हे 140 कोटी लोक आहेत. स्वतःच्या परिवारापेक्षा देश परिवार मांडणं ही त्यांची भूमिका कुठे? मी आणि माझे कुटुंब हे बघणं तुमची भूमिका कुठे? अजून तुम्हाला या सगळ्या विषयावर चर्चा करायला उद्धवजी क्लासेस लावावे लागतील. मी चाटे क्लासेसला जरूर विनंती करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.